जे जे आका तयार झालेले आहे ते बोलले याचा अर्थ आका आहे. आणि ज्या आकाला जो सखा संरक्षण देतो, जो आकाचा एका आहे, कुठंतरी त्या एकाची ठेचण्याचं काम आता आपण ग्रामस्थ म्हणून सर्व एकत्र येऊन केलं पाहिजे. शिर्डी सारख्या ठिकाणी गुन्हेगारांचा आका तयार झालेला आहे आणि तो गुन्हेगाराचा आका तयार होस तर आपण शांत का? गरजू म्हणून देणं आणि कॉन्ट्रॅक्टदार म्हणून भिकारी तयार करणं यात फरक आहे. आणि जे ते बोलले त्यात खऱ्या अर्थाने तथ्य आहे. माजी नगर माजी नगराध्यक्ष होते, त्यांनी भिकाऱ्या भिकारी हटाव मोहीम एक ते दोन वर्ष चालू केली होती. त्या माध्यमातून अनेक भिकारी इथून निघून गेले होते. एक दादांना विनंती आहे की भोजनालयाविषयी आपण बोलला, परंतु शिर्डी शहरासारख्या ठिकाणी अनेक जे अनधिकृत जे सत्रम आहे, जे सत्रामामध्ये ते जेवण चालतं आहे, ज्या सत्रामामध्ये एक जो पैशाचा जो डोनेशनचा बाजार चाललेला आहे, खऱ्या अर्थाने आपण त्याचाही विचार केला पाहिजे. तीन महिन्यात नाही तर चांगल्या गोष्टीसाठी आठ दिवसात आम्ही यांचा बंदोबस्त करू. आणि त्या आकाचा वर आका आहे का ज्या आकाला इथं शिर्डी या ठिकाणी संरक्षण भेटतं, असा आकाचा शोध आता आपल्याला घेणं गरजेचं आहे. खरं तर ह्या आठ दहा दिवसापासून जे सुजयदादा विखे पाटील आहे त्यांनी जे भिकाऱ्याविषयी किंवा जे जेवणाविषयी जो शब्द उच्चारला होता, खऱ्या अर्थाने त्यांनी त्या भिकाऱ्याविषयी जे बोलले, खरं त्यांचं मनापासून मी अभिनंदनच करतो. कारण ही चर्चा जेव्हा झाली आणि आम्ही ज्या गोष्टीची जेव्हा माहिती घेतली तेव्हा आम्हाला असं कळालं की हे भिकारी जे आहे, या भिकाऱ्यांचा जो कॉन्ट्रॅक्टदार आहे, म्हणजे तो गाडीत त्यांना सोडतो, त्या भिकाऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टदारवर एक कॉन्ट्रॅक्टदार आहे का तो त्यांना घेऊन ते भीक मागतात आणि भीक मागितल्यानंतर जी अमाऊंट आहे ती अमाऊंट मोजून त्या भिकाऱ्याला तीस टक्के, जो आंधळा असेल पांगळा असेल त्याला वीस ते तीस टक्के आणि जो संघ घेऊन येतो त्याला सत्तर टक्के असे अमाऊंट व जो आका आहे, जो आका आणून सोडतो त्या आकाला यात जो लाभ आहे तो लाभ भेटला जातो. आणि त्या आकाचा वर आका आहे का ज्या आकाला इथं शिर्डी या ठिकाणी संरक्षण भेटतं, असा आकाचा शोध आता आपल्याला घेणं गरजेचं आहे. कारण खऱ्या अर्थाने भिकारी जो गरजू आहे, बाबांची जी जे विचार आहे की गोरगरिबांना ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना खऱ्या अर्थाने संस्थानने जे जेवण आहे, भोजनालय आहे, तिथं जेवणाची व्यवस्था तर केलेलीच आहे. परंतु अजून एक मला संस्थांना एक विनंती राहील की ज्यांना जे खरोखर गरीब आहे, ज्यांना खरोखर गरज आहे, अशा लोकांचंही पुनर्वसन करण्याचं काम श्री साईबाबा संस्थांनी करावं.
जे युवा पोरं आहे जे व्हाईटनर पिऊन अनेक ठिकाणी, मग बसस्टॉप असेल, तुमचं नगरपालिकेचे ते तिथं असेल किंवा अनेक ठिकाणी आपण बघितलेलं आहे, त्याच्या अनेक तक्रारी पण दाखल झालेल्या आहे का हे पोरं तिथं जाऊन चोऱ्या करतात. साई भक्तांना, अनेक साई भक्तांना तिथं अडून त्यांच्या जे जे मौल्यवान वस्तू आहेत ते काढलेले आपण तक्रारी बघितलेल्या आहे. खऱ्या अर्थाने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण सर्व जे जे शिर्डी शहरातील युवक आहे त्यांनी सर्वांनी मिळून आता यांचा बंदोबस्त करण्याची वेळ आलेला आहे. कारण मी नेहमी सांगतोय आणि नेहमी सांगत राहील की चांगल्या गोष्टीत आम्ही जरी विरोधक असेल तर आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहोत. कारण चांगल्या गोष्टीत तीन महिन्यात नाही तर चांगल्या गोष्टीसाठी आठ दिवसात आम्ही यांचा बंदोबस्त करू. परंतु सुजयदादांनी आम्हाला त्या गोष्टीत विश्वासात घेऊन सर्व विरोधकाला असेल, सत्ताधाऱ्याला असेल, आमच्या सर्वांना एक विश्वासात घेऊन या गोष्टीचा जो नायनाट आहे ते करण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि दुसरा विषय की आपण बघतो आहे या शिर्डी शहरामधील जेवणाचा विषय अगदी ॲग्रेसिव्ह किंवा अगदी पुढे आले आलेला आहे. त्या जेवणाचा विषय पण एक सांगू इच्छितो की अनेक साईभक्त जे आहे ते स भोजनालयामध्ये जेवण करतात आणि ते जेवण करत असताना एक दादांना विनंती आहे की भोजनालयाविषयी आपण बोलला, कारण ते जेवणाचे पैसे आहे ते त्या भोजना जेवणासाठीच येतात आणि ते तिथंच वापरावं लागतात. परंतु शिर्डी शहरासारख्या ठिकाणी अनेक जे अनधिकृत जे सत्रम आहे, जे सत्रामामध्ये ते जेवण चालतं आहे, ज्या सत्रामामध्ये एक जो पैशाचा जो डोनेशनचा बाजार चाललेला आहे, खऱ्या अर्थाने आपण त्याचाही विचार केला पाहिजे, आपण त्याबाबतही बोललं पाहिजे. आणि एक माजी नगर माजी नगराध्यक्ष होते, त्यांनी भिकाऱ्या भिकारी हटाव मोहीम एक ते दोन वर्ष चालू केली होती. त्या माध्यमातून अनेक भिकारी इथून निघून गेले होते आणि ते निघून गेल्यानंतर जो साईभक्तांना किंवा इतर लोकांना जो त्रास होत होता तो त्रास थांबला होता. परंतु आता आपण बघतोय की जे कॉन्ट्रॅक्टदार आहे ते कॉन्ट्रॅक्टदाराने आता सुरू प्रत्येक गल्लीत जिथं तिथं पॉईंट आहे तिथं तिथं आता भिकारी सोडण्याचे जे काम चालू केलेलं आहे ते खऱ्या अर्थाने आपण थांबलं पाहिजे. कारण गरजू म्हणून देणं आणि कॉन्ट्रॅक्टदार म्हणून भिकारी तयार करणं यात फरक आहे. आणि जे ते बोलले त्यात खऱ्या अर्थाने तथ्य आहेच, कारण ही सत्य परिस्थिती आम्ही आमच्या डोळ्यांनी अनुभवलेली आहे. कारण हे सत्य आहे की हे जे भिकारी आहे त्यांचं कॉन्ट्रॅक्टदार म्हणजेच त्यांचा जो आका आहे आणि ज्या आकाला संरक्षण देणारा जो आका आहे त्यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे का हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. आणि सुजयदादा जे जे लोणीचे असताना जे न- दक्षिण नगरचे माजी खासदार असताना ते शिर्डीसारखा विषय त्यांना बोलावा लागतो. हे आमच्यासारख्या शिर्डी शहरातील जे ग्रामस्थ आहे त्यांच्यासाठी एक दुर्दैवाची विषय आहे. कारण आपण बघितलं अनेक गोष्टीत, वेगवेगळ्या गोष्टीत ग्रामस्थ वेगवेगळ्या पद्धतीने रस्त्यावर उतरत असतात, परंतु शिर्डीसारख्या ठिकाणी चांगलं करण्याच्या बाबत का आपण आवाज उठवत नाही? का सुजय विखे सारख्या माणसाला इथे येऊन बोलावं लागतं? कारण शिर्डीसारख्या ठिकाणी अनेक विषय आहेत, त्यामध्ये आपण जर बघितलं तर जे रोडवर बसणारे जे गोरगरीब फुटपाथ विक्री करणारे ते पथ विक्रेते आहे, खऱ्या अर्थाने त्यांना अनेक शहरामध्ये त्यांना ओळखपत्र भेटलेलं आहे, परंतु शिर्डीसारख्या ठिकाणी मात्र कमिटी नेमली, त्यांचा ऑनलाईन नोंदी झाल्या आणि हे असताना मात्र त्यांना कुठल्याही प्रकारचं I card भेटलं नाही. ह्या गोरगरिबासाठी जे विषय आपण केले पाहिजे मात्र ते आपण कोणीही जे ग्रामस्थ असताना केलं नाही आणि करत नाही, ते आमच्यासाठी दुर्दैव असं वाटतं आहे. कारण आमची जबाबदारी जे समाजसेवक म्हणून आम्ही वावरत असतो, एक समाजसेवकाचा बुरखा घेतलेला आहे असं आम्हाला आता वाटायला लागलं खरं. कारण खऱ्या अर्थाने प्रामाणिकता आमच्यामध्ये जो विषय घ्यायला पाहिजे, जो गोरगरिबाचा विषय घ्यायला पाहिजे तो आम्ही न घेता मात्र कुठंतरी कोणाच्या तरी कोणाचा तरी टार्गेट ठेवून आम्ही ते वागत आहे आणि त्याचा परितभाव म्हणून आज शिर्डीसारख्या ठिकाणी एक माजी नगराध्यक्ष थोड्या दिवसापूर्वी बोलला की शिर्डीसारख्या ठिकाणी गुन्हेगारांचा आका तयार झालेला आहे आणि तो गुन्हेगाराचा आका तयार होस तर आपण शांत का, हा एक प्रश्न आम्हाला आपणास विचारावं वाटतं. जे जे आका तयार झालेले आहे ते बोलले याचा अर्थ आका आहे आणि ज्या आकाला जो सखा संरक्षण देतो, जो आकाचा एका आहे तो एका संरक्षण देतो. आता कुठंतरी त्या एकाचं ठेचण्याचं काम आता आपण ग्रामस्थ म्हणून सर्व एकत्र येऊन केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. वेगवेगळ्या व्यवसायात आका तयार झालेला आहे. आपण अजून एक बघतो की जे टिळे आहे, जे टिळे लावण्याचं काम जे छोटे छोटे मुलं असेल किंवा सिनियर लोकं असतात, जे बाहेरचे लोकं आहे ते तेही आमच्या लक्षात आलं आहे की त्यांचंही एक टोळी आहे, त्या टोळीवर आका आहे, जी टोळी घेऊन तो आका इथं येतो. ते जे लहान मुलं असतात त्या लहान मुलांना प्रत्येक ते लहान मुलं असेल, जे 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 बिगर कामाचे पेताड असेल, दारू पिणारे असेल, गांजा पिणारे असेल, असे लोक घेऊन इथं यायचे, इथं सोडवायचे. आणि कारण अक्षरशः बघितलं तर साई भक्ताला ते म्हणजे बळजबरीने त्यांची इच्छा नसतानाही ते टिळा लावतात आणि जे टिळा लावत असताना त्यांच्या तोंडाचा जो दारूचा वास येत असेल किंवा जे गलिच्छपणाने राहत असेल, कारण आपण पंढरपूर ठिकाणी पाहिलं असेल, आता इतर ठिकाणी पाहिलं तर ते त्यांचा पोशाख अगदी योग्य पद्धतीने परिधान केलेला असतो, अगदी शिस्तीच ते ज्याला इच्छा असेल त्यालाच लावतात. परंतु इथं जे टिळ्या लावल्यानंतर जे पैसे मागितले जातात ते ब ते भावनेपोटी तर साई भक्त शंभर रुपये, दोनशे रुपये, पन्नास रुपये देत असतो आणि ते त्याचा गैरफायदा म्हणून एक आकानी एक इथं टोळी बनवली आणि त्या टोळीच्या माध्यमातून हजारो रुपये क लाखो रुपये कमवण्याचं काम या शिर्डीमध्ये होत आहे. त्या गोष्टीकडे आपण सर्वसामान्य ग्रामस्थांनी, लोकांनी लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.